महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदयजी उदयजी सामंत उदय यांच्या उपस्थितीत परभणी येथे नुकतंच ठिकाणी काँग्रेस पक्षाचे गणेशभाऊ काजळे यांनी नुकताच शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आता जिंतूर येथील स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांचा मान सन्मान सत्कार केलेला आहे. जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहे. दरम्यान त्यांच्या पक्षप्रवेशामुळे एक वेगळा चित्र जिंतूर तालुक्यात निर्माण झालेलं आहे. दरम्यान यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहे जिंतूर तालुका शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख डॉक्टर विजय पाटील यांच्याशी आपण संवाद साधणार आहे.
प्रमुख तालुका
त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला.
आत्ताच नुकताच मागच्या काही दिवसामध्ये आमचे मित्र आणि स्नेही गणेश भाऊ काजळे यांचा आमच्या शिवसेनेत प्रवेश झाला. आदरणीय पक्षप्रमुख एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलेले विकास कामं, मग मुंबईचं कोस्टल रोडचं असेल, इतर काही विकास कामं असतील, अशा पद्धतीने सगळे जवळपास परभणीच्या विकासासाठी निधी देणं असेल किंवा इतर पाथरीच्या साईबाबा मंदिरासाठी जो काही निधी दिलेला आहे त्या सगळ्या विकास कामावर विश्वास ठेवून आणि लाडके बहीण सारख्या त्या योजना सुरू केल्या म्हणून गणेश भाऊ आमच्या पक्षात आले. मी पक्षातर्फे त्यांचं स्वागत करतो आणि खरंच आता शिवसेनेला नव ऊर्जा मिळाली, नव चेतना मिळाली असं मी या निमित्तानं असं मला वाटतं की येणाऱ्या ह्या ज्या काही होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये गणेश भाऊ असतील, मी असेल, अजून आमचे शहराध्यक्ष राजेश वटवार असतील आणि शिवसेनेचे सर्व नवे जुने पदाधिकारी आम्ही सर्व बसून चर्चा करून जर महायुतीतले घटक पक्ष जर आमच्या सोबत येण्यास तयार असतील तर आम्ही त्यांच्यासोबत युती करायला तयार आहोत. आणि भाजप हा या जिंतूरचा मोठा भाऊ या नात्यानं आदरणीय पालकमंत्री यांच्याशी आम्ही भेटू, आमचं शिष्टमंडळ त्यांना भेटेल आणि जर आम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या आणि सन्मानानं जर युती केली तर निश्चितच आम्ही युतीतून लढू, नसता आमचे सर्व शिवसेनेचे दहा दहा उमेदवार जिल्हा परिषद गटाचे आणि पंचायत समितीचे सर्व उमेदवार आमचे इच्छुक आहेत. आम्ही त्या निमित्तानं सगळं आमचं शिष्टमंडळ बसून एक नियोजनात्मक स्थानिक स्वराज्य संस्था कशी लढवता येईल आणि शिवसेनेचा भगवा बाण भगवा इथं कसा फडकला जाईल आणि विकास निधी कसा नगर विकासच्या माध्यमातून इथं खेचून आणता येईल यासाठी गणेश भाऊ काजळे असतील, मी असेल, राजेशजी वटमवार असतील, आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही सदोदित लोकांसाठी, जनतेसाठी, जनतेच्या विकासासाठी निश्चितच काम करत राहू.
माननीय श्री पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर भरोसा ठेवून व त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो तीन वर्षामध्ये महाराष्ट्र विकासाकडे चाललेला आहे याला प्रेरित होऊन मी काँग्रेस सोडून गेल्या कालच्या बारा तारखेला सोमवारी अं, महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्यामध्ये यांच्यासमोर पक्षप्रवेश केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्याला, महाराष्ट्राला एकनाथ शिंदे साहेब पाहिजे, जेणेकरून लोकांच्या जनसामान्यांचे कामं होतील या कारणामुळं आणि आपल्या जिंतूरकरांमध्ये चर्चा चालू आहे अशी आमची की महायुतीनं त्यांच्यासोबत चर्चा झाली तर त्यांच्यासोबत लढणार आहे, नाही तर जिल्हा परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती व येणाऱ्या ग्रामपंचायत या आम्ही स्वबळावर बी लढू शकतो. मी जनतेला एवढंच आवाहन करू इच्छितो की जनतेने गेल्या पंधरा वीस वर्षात जे भेटलं नाही ते शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये मिळाले नाही. मला तुम्ही सांगा ना, आजपर्यंत कधी विचार केला नाही आपण की लाडकी बहीणसारखी योजना शिंदे साहेबांनी यांनी आणली आणि ती राबवली, जेणेकरून हा एक मोठा विषय आहे तो की जेणेकरून जिंतूर शहर विधानसभामध्ये जर आमची दोन्ही घटक पक्षांतर युती झाली तर चांगलीच गोष्ट आहे, जर नाही झाली तर जिंतूर शहरातील मतदार माता भगिनी व सर्व सर्व परिसरातील नवयुवक तरुण मंडळ यांना विनंती करेल मी की आपण ठामपणे माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या पाठीमागं उभं राहून शिंदे सेनेला बळकटी देण्यासाठी प्रयत्न करावा.
महाराष्ट्र निवडणूक आयोगाने दिनांक तेरा जानेवारी रोजी या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तारखा घोषित केलेल्या आहे. दरम्यान त्या बारामध्ये परभणी जिल्ह्याच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक देखील लागलेल्या आहे. दरम्यान आपण परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्याचा विचार केला तर या ठिकाणी दहा जिल्हा परिषद व वीस गण म्हणजे पंचायत समितीच्या जागा आहे. त्यामुळे या ठिकाणी यंदा जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकी अटीतटीच होणार यात कोणी कोणताही दुमत नाही. आपण खरं पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीकडे बघितलं तर जिंतूरमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या नामदार तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली जिंतूर तालुक्यात या निवडणूक लढणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आता या ठिकाणी शिंदे गटात पक्षप्रवेश केलेले गणेश भाऊ काजळे यांनी आता बोलताना त्यांनी सांगितले की आमचं भाजप पक्ष मोठा बंधू असून आम्ही त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. भाजपासोबतच या ठिकाणी अजित पवार गटाचा जे राष्ट्रवादी आहे त्यांच्यासोबत देखील आम्ही चर्चा करणार आहे आणि या दोघांसोबत जर संमती मिळाली, आम्हाला जर सन्मानपूर्वक आमच्या उमेदवारी मिळाल्या तर निश्चितच आम्ही युती करून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढविणार आहे. जर का सन्मानपूर्वक आम्हाला जर संधी मिळाली नाही तर निश्चितच आम्ही शिंदे गट शिवसेनेकडून दहाची दहा जिल्हा परिषद व बावीस वीस गण पंचायत समितीच्या जागा स्वतः स्वबळावर लढविणार आहे. आतापर्यंत विचार असा होता की जिंतूर तालुक्यामध्ये भाजपच्या नामदार तथा पालकमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष लढविणार आहे, तर दुसरीकडे विरोधी पक्ष म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे, त्यांच्यासोबत युवा नेते सुरेश नागरे, तसेच या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष बाबाजानी दुरानी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष हे स्वबळावर निवडणूक लढविणार असल्याचे संकेत मिळत होते. तर दुसरीकडे या ठिकाणी वंचित पक्ष असेल किंवा इतर अपक्ष देखील होते, परंतु आता सध्या घडीला या ठिकाणी शिंदे गटाने देखील जिंतूर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एंट्री केल्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की जर या ठिकाणी आमच्या पक्षासोबत इतर पक्षासोबत जर सन्मानपूर्वक वागणूक दिली नाही तर निश्चितच दहा जिल्हा परिषद आणि वीस या ठिकाणी पंचायत समितीचे गण आम्ही स्वबळावर लढविणार आणि शिंदे गटाचा भगवा या ठिकाणी स्वरा स्थानिक स्वराज्य संस्थेवर निश्चितच फडकिल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा त्यांना विश्वास वाटत असल्याचे बोलताना त्यांनी सांगितलेला. पुढील भाग हाच आहे की आता जिंतूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. ग्रामीण भागात आता प्रचाराला जोम सुरू झालेला आहे. सोळा जान सोळा जानेवारी पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रक्रिया सुरू होणार आहे. आता यांच्या वाटाघाटी काय होतात आणि हे स्वबळावर लढतात का आणि कोणकोणते पक्ष एकमेकाच्या विरोधात आपले उमेदवारी देतात हे बघणे महत्वाचे ठरेल. दुसरीकडे या ठिकाणी दुरंगी लढत दिसणाऱ्या या जिंतूरमध्ये आता काँग्रेसने देखील एंट्री केली आणि आता शिंदे गटाने देखील एंट्री केली, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीमध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता दिसून येत आहे. पुढील भागाचे जिंतूर सार न्यूजच्या माध्यमातून आपण जी बातमी बघत आहात त्यामुळे आपण निश्चितच कॉमेंट देऊन कळवा की जिंतूरमध्ये कोणत्या पक्षाचा झेंडा फडकल हे निश्चित कॉमेंट देऊन कळा. आणि जिंतूर सार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जिंतूर सार न्यूज चॅनलसाठी पत्रकार मित्र सचिन राय पात्रेवारसो, मी शेख अलीम, जिंतूर. धन्यवाद.